संत नामदेव सेवाभावी संस्था वसमत संचलित श्री सार्वजनिक दसरा महोत्सवाचे उद्घाटन वसमत येथे भक्तिमय वातावरणात करण्यात आले. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते संकटमोचन बजरंगबली हनुमान यांच्या मूर्तीची पूजन करून हनुमान चालिसा पठण करण्यात आले. यावेळी श्रीकृष्णजी देशमुख, विश्व हिंदू परिषद प्रांतपालक, बजरंग दल, उपविभागीय अधिकारी श्री विकास माने साहेब, राजकुमार केंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्री राजेश्वर मारावार, जिल्हा क्रीडा अधिकारी हिंगोली, श्रीमती शारदाताई दळवी, तहसीलदार वसमत, श्री सुधीर वाघ, पोलीस निरीक्षक वसमत, श्री आशुतोष चिंचोळकर, मुख्याधिकारी नगर परिषद वसमत, श्रीमती कांचनताई पतंगे, मुख्याध्यापिका जिल्हा परिषद वसमत, श्री राजीव नंद, उपकार्यकारी अभियंता वसमत, श्री प्राध्यापक संदीप गोरे, विभाग मंत्री विश्व हिंदू परिषद यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.